आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
मेट्रोसाठी एक लाख आठ हजार कोटींची तरतूद, शक्तिपीठ मार्गासाठी शहाऐंशी हजार कोटींची तरतूद, लाडक्या बहिणींसाठी छत्तीस हजार कोटींची तरतूद. मग शेतकऱ्यांनीच काय घोडं मारलं का? त्यांचा सातबारा का कोरा होत नाही, असा प्रश्न केला आहे राष्ट्रीय समाज पक्षाने. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने आज जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचे लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आले होते. राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते ओमप्रकाश चितळकर म्हणाले,
आज अ, शेतकरी कर्जमाफी या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून र- आमचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवजी जानकर साहेब, माजी कॅबिनेट मंत्री, यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलन करण्यात येत आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज धरणे आंदोलन आहे आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ व्हावं ह्यासाठी राष्ट्रीय समाज पक्ष आक्रमक झालेला आहे. त्या मागच्या वर्षी ज्या निवडणुका झाल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या, दोन्ही निवडणुकामध्ये महाराष्ट्रामध्ये शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन महायुती सरकारने दिलं होतं. माननीय राज्याचे अ, मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, आपले डेप्युटी सी एम अजितदादा पवार यांनी असं आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार जर सत्तेत आलं तर आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू आणि संपूर्ण कर्ज कर्जमाफी महाराष्ट्रामध्ये लागू करू, असं त्यांनी जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन सरकार बसल्यानंतर जवळपास बऱ्याच कॅबिनेट झाल्या, त्याच्यामध्ये एकही एकदाही तो निर्णय झाला नाही आणि आज महाराष्ट्रातील शेतकरी अतिशय अडचणीत आहे. मागच्या वर्षी पाऊस कमी झाला होता, मालही कमी आला, जो माल आला त्याला त्या मालाला भाव मिळालेला नाही आहे. शेतकरी आज सध्या खूप आर्थिक अडचणीमध्ये आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचा, राष्ट्रीय समाज पक्षाचा.